कधी वाटतं हे सगळं माझ्या हातात आहे का? का सगळं आधीच ठरलेलं आहे? नियतीचा खेळ. नमस्कार मित्रांनो, Anirveda six six four या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मनाला शांती देणाऱ्या, विचारांना दिशा देणाऱ्या आणि आत्म्याला प्रकाशाकडे नेणाऱ्या या प्रवासात आज आपण बोलणार आहोत कृतीचे महत्त्व, कर्म आणि नियती यातील नेमका फरक आणि बुद्धांच्या विचारांनी आत्मप्रकाशाकडे जाण्याचा मार्ग. कर्म म्हणजे एखादी कृती नाही, ती एक ऊर्जा आहे, एका लहरीचे स्वरूप आहे जी आपल्या आजूबाजूला पसरते आणि परत येते. बुद्धांनी म्हटलं होतं, तुमचे आजचे विचार तुमचं उद्याचं जीवन ठरवतात. आपण जे बोलतो, विचार करतो, वागतो ते सगळं कर्मरूपाने आपल्या आयुष्याचं चित्र रंगवतं. म्हणूनच विचारांइतकीच कृती महत्त्वाची आहे. कधी तुम्ही ऐकलं असेल, नियती ठरलेली असते, पण खरं म्हणजे नियती कोरलेली नसते, ती आपल्या कर्मांनी दररोज घडवली जाते. जर आपण म्हणतो माझ्या हातात काहीच नाही, तर आपण स्वतःचं सामर्थ्य नाकारतो. बुद्ध म्हणतात, माणूस स्वतःचं भवितव्य स्वतःच घडवतो, ते इतर कोणीही घडवू शकत नाही. म्हणूनच कृती हीच नियती आहे. कृती आपल्याला नुसते बदलत नाही, ती आपल्याला आकार देते, मनाला, विचारांना आणि आत्म्यालाही. आपण दुसऱ्यांना दुखवणारी कृती करतो तर मनात अपराध भावना घर करते. आपण प्रेमाने, सहकार्याने कृती करतो तर आत्मा शांत होतो. कृती ही आरसा आहे आणि नियती त्यातले प्रतिबिंब आहे. खूप गोंधळलेलं असतं, कधी अतिविचार, कधी भूतकाळ, कधी भीती. पण बुद्धांनी सांगितलं, मौन, ध्यान आणि समजूतदार कृती यातून आत्मप्रकाशाचा मार्ग सापडतो. बाहेरचा आवाज थांबवण्यासाठी आतल्या आवाजाकडे पाहणे गरजेचे आहे. जिथे मी नाही, फक्त आता आहे, कृती आहे आणि समर्पण आहे, तिथे आत्मशांती आहे.
आजच्या धकाधकीच्या धावपळीच्या जगात आपण आपली शांतता हरवत चाललो आहोत. परंतु रोज सकाळी उठून एक सत्वशील विचार करणे, एका चांगल्या कृतीने दिवस सुरू करणे, कुणाचं तरी भलं होईल अशा कृतीने दिवस संपवणे, हेच आहे आत्मप्रकाशाकडे जाण्याचा खरा मार्ग. मित्रांनो, तुम्ही अजूनही विचार करत असाल, मी इतकं करूनही माझं आयुष्य का बदलत नाही? कदाचित ते बदलतंय, पण आतून. तुमच्या कृती तुमचं मन शुद्ध करत आहेत आणि तेच आत्मप्रकाशाचं बीज आहे. जिथे कृती विचारांशी जुळते तिथे नियती शांतपणे साथ देते. हे विचार, हे शब्द, हे मौन जर तुमच्या मनात थोडी शांती, एक ठेच किंवा आत्मपरीक्षण निर्माण करत असेल तर तेच अनिर्वेदाचं खरं यश आहे. दररोज एक चांगली कृती करा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि आत्मप्रकाशाच्या मार्गावर चालत राहा. जिथे कर्म आहे तिथे दिव्यता आहे, जिथे समर्पण आहे तिथे आत्मा मुक्त आहे.